आदिशक्ती श्री तुळजाभवानी, महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आजच्या या 32व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे आणि आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करणारे मंडलिक सर, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, त्याचप्रमाणे डॉक्टर डोळे, सुजित खैरे, श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ संघाचे अध्यक्ष रमेश पाटे, तोडकर साहेब आणि आमचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे आणि सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, 365 दिवसामधला फक्त हा एकच दिवस हा संचालकांना प्रश्न विचारण्याचा असतो आणि ते विचारलेच गेले पाहिजे. तुमच्या शंकेचं समाधान होणं हे खूप गरजेचं आहे. परंतु गंमत अशी आहे, एखादा जर आपल्याला डोकं दुखत असलं तर आपण आपल्या गावातल्या डॉक्टरकडेच जातो, मुंबईच्या डॉक्टरकडे जात नाही. ज्या ठेवी ठेवतो त्या ठेवी आपण आपल्या जवळच्या वा अगदी उपलब्ध होतील ऐनवेळी अशा ठिकाणीच ठेवतो. कधी कधी मोठं कर्ज द्यायचा प्रसंग येतो आणि मग ओव्हरड्राफ्ट घ्यावा लागतो. आता ओव्हरड्राफ्ट घ्यायचा म्हटलं का मुंबईला जायचं का, तो इथंच घ्यावा लागतो शेलार साहेब. त्यामुळं आम्ही ठेवी जे ठेवतो ते या ठिकाणीच ठेवतो. त्याचप्रमाणे सगळा विचार केला जातो की आपल्याला त्याचा परतावा किती मिळतो, त्याचा परतावा किती मिळतो. तुमच्या ठेवी कुठे हे लक्षात ठेवा, तुम्ही कुठे ठेवता हे लक्षात ठेवा. तुम्ही मुंबई सोडून नारायणगावला काय येता की तुम्हाला परतावा जास्त मिळतो म्हणून तुम्ही इथे येत आहे, हे परत लक्षात घ्या. त्यामुळं गरज भागणं हे महत्त्वाचं असतं. किती हे होतंय त्याचा हिशोब हा नसतो, हे परत लक्षात घ्या. असं द्या, तुम्ही सूचना केल्या त्याचं पालन शक्यतो आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं या ठिकाणी करू. आज या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या या ठिकाणी आपण जो महत्त्वाचा सत्कार केला ते शहीद जवान संदीप रायकर यांच्या कुटुंबियांचा.
पहलगाम मध्ये जे आपल्या भाविकांना मारलं गेलं जे अतिरेक्यांकडून, आणि त्याचा सर्च म्हणजे त्याचा शोध मोहिमेमध्ये काश्मीरमध्ये या ठिकाणी जो शहीद झाला त्याचा सत्कार होणं गरजेचं होतं. कारण मागच्या वर्षी आपण त्यासाठी 5 लाखाचा निधी आपण काढला होता. त्याच्यात त्यावेळी काही झालं नव्हतं, परंतु ह्यावेळी नेमकं झालं आणि तो ब्राह्मणवाड्याचा हा सुपुत्र या ठिकाणी शहीद झाला. वयाच्या 32व्या वर्षी शहीद होणं ते खरं वास्तविक न पटणारी गोष्ट आहे, परंतु भारत मातेचं संरक्षण करताना तुम्हा मला शांत झोप लागण्यासाठी तो बिचारा त्या ठिकाणी शहीद झाला. त्यामुळे असं म्हणणं योग्य नाही की बा तो ब्राह्मणवाड्याचा मग आपला काय संबंध, आणि त्याने असा विचार केला असता तर मग ते अतिरेकी आपल्यापर्यंत पोहोचले असते. त्यामुळं असा विचार करणं कोणत्या मनाचं ठरेल. त्यांचे वडील 61 वर्षाचे आहेत पांडुरंग रायकर, त्याचप्रमाणे आई जी आहे ती 58 वर्षाची आहे आणि त्यांची पत्नी जी आहे ती फक्त 24 वर्षाची आहे. 1.5 वर्षाचा फक्त मुलगा त्यांना आहे, हे लक्षात घ्या. आणि दुसरं उदरनिर्वाहाचं साधन त्यांना काहीही नव्हतं, मोलमजुरी करून ते पोट भरत होते. आणि मग असं कुटुंब जर वाऱ्यावर सोडायचं का, हा प्रश्न आहे. आजपर्यंत शासनाकडून त्यांना तशी काहीही मदत आजपर्यंत मिळालेली नाही. मिळेल तो विषय वेगळा, ते कागदपत्र पूर्ण होतील मग मिळेल, परंतु तोपर्यंत त्यांनी काय करायचं हा एक विचार करून आज 1 लाखाची मदत आम्ही या ठिकाणी त्यांना केलेली आहे. एक सामाजिक बांधिलकी या हिशोबाने आम्ही ती मदत केलेली आहे. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, फक्त नफा कमवणं हा हिशोब नसून त्या नफ्याचा योग्य रीतीने वापर करणं हे महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी आपण या संस्थेच्या वतीनं आपण एक अन्नछत्र सुरू करत आहोत. अजून त्याची संपूर्ण काही हे झालेलं नाही, परंतु मागच्या वर्षापर्यंत त्याच्यासाठी 65 लाखाचा निधी आपण काढला होता. यावर्षी त्यासाठी 10 लाखाचा निधी आपण म्हणजे जवळजवळ 75 लाखाचा निधी या ठिकाणी आपण तो उपलब्ध करून दिलेला आहे. तो 1 कोटीपर्यंत न्यायचा आमचा एक विचार आहे. त्या 1 कोटीचं जे व्याज येईल त्या व्याजातून अन्नछत्र चालू करायचं. अन्नछत्र म्हणजे काय की ज्याला पोटाला अन्न मिळत नाही, ज्याला कोणी देऊ शकत नाही, अशांना ते द्यायचं आहे. आणि ती सुरुवात आपण असं करणार आहोत की जे आपले इथं हॉस्पिटल आहे, बाहेरगावून येणारे बरेचसे पेशंट या ठिकाणी असतात प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, त्यांचा सर्वे करून त्यांना या ठिकाणी 2 वेळचं जेवण आणि त्या पेशंटला 2 वेळचं जेवण आणि पेशंटबरोबर असणाऱ्या माणसाचं जेवण असा हिशोब सुरुवातीला आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यासाठी नारायणगावचे व्यापारी नारायणगावचे नागरिक तसंच वारुवाडीचे व्यापारी, वारुवाडीचे नागरिक या ठिकाणी मदतसाठी आपण त्यांचं घेणार आहोत. त्या ठिकाणी जे आपण त्याच्यावरती मंडळ नेमणार आहोत ते संपूर्ण गावातले लोक असतील, चांगले लोक की ज्यांना सामाजिक बांधिलकी हा हिशोब आहे, त्यासाठी त्यांची आपण या ठिकाणी निवड करणार आहोत. अशा पद्धतीनं एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण दरवर्षी 15% लाभांश आणि भेटवस्तू, दिवाळी भेटवस्तू आपण देत आहोत. मला वाटतं भेटवस्तू आणि दिवाळी वाटप या जुन्नर तालुक्यात जर सगळ्यात पहिलं चालू केलं असेल तर आपल्या विरोबा पतसंस्थेनं चालू केलेलं आहे, हे लक्षात घ्या. आतापर्यंत आपल्या ठेवी आजच्या मितीला 75 कोटी आणि 56 लाखाच्या झालेल्या आहेत. हा टप्पा माऊलींनी सांगितलं की 100 कोटीपर्यंत न्यायचा आहे. अर्थात ती जबाबदारी तुम्हा सर्वांची आहे, परत लक्षात घ्या. प्रत्येकानं या ठिकाणी खारीचा वाटा जर उचलला तर आपल्याला अवघड नाही आणि नुसत्याच शाखा जास्त काढून उपयोग नाही, त्या शाखावर नियंत्रण राहणं महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणचे कर्मचारी जे आहेत आमचे ते खूप चांगले आहेत. हा जो नफा दिसतोय तो कर्मचाऱ्यांचंच काम असं म्हणावं लागेल, कारण ते जर चांगल्या पद्धतीने काम करतायत, तुम्ही बघा इतर संस्थांचे अहवाल बघा आणि आपला अहवाल बघा, खर्चाच्या हिशोबाने आपण खूप त्यापेक्षा कमी प्रमाणात खर्च करत असतो आणि ते काम कर्मचाऱ्यांचं असतं. अर्थात मंजुरी देणं जर संचालक मंडळाच्या हातात असलं तरी संचालक मंडळ महिन्यातून फक्त एकदा मिटिंग होते, रोज संबंध हा त्या कर्मचाऱ्यांशी असतो आणि आमचे कर्मचारी खूप चांगले आहेत, त्यांच्यामुळे हा नफा दिसतोय आणि त्यामुळे संस्था चांगल्या पद्धतीने चालते, हे एक लक्षात घ्या. या नुसतं बुवा संस्था चालवणं आणि त्यात महत्त्वाचा वाटा म्हणजे सामाजिक बांधिलकी असते. यासाठी आपण अन्नछत्र चालू करणार आहोतच, तरी पण तरुण पिढीला चांगल्या पद्धतीनं बुवा ते चांगल्या मार्गाला लागावे यासाठी आपण एक या ठिकाणी संस्कार वर्ग सुद्धा चालवत असतो. आता त्या ठिकाणी संस्थेचा सहभाग असतो. अध्यात्माची आवड निर्माण व्हावी म्हणून स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मार्गदर्शन करत असतो. अशा पद्धतीने फक्त नफा न कमवणे, फक्त सगळ्यात महत्त्वाचं सामाजिक बांधिलकी जपणं हा आमचा उद्देश असून या ठिकाणी त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम राबवत असतो. आपण आलात याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या सर्वसाधारण सभेसाठी आपण सर्वजण उपस्थित झाले.
आणि मी अधिकचा वेळ घेणार नाही. दादांनी सांगितलंय 1:30 वाजून गेलाय, जेवायची वेळ झाली आणि सगळ्यांना बराच जवळजवळ 2 तास झाले आपण सगळेजण बसलात. अजितदादा एक वर्ग भरलेला असतो, ते 9 ते 0 हे सगळे आकडे तिथे बसलेले असतात आणि 9च्या मनात येतो तो उठतो आणि 8च्या एक कानशिलात लगावतो. 9ला विचारतो का, म्हटलं काय नाही, मी मोठा आहे म्हणून मी तुला मारलंय. मग वर्गात सगळीच तशी परिस्थिती, 8 7ला मारतो, 7 6ला मारतो, 6 5ला मारतो, असं करता करता 1 0 पशी येऊन थांबतो. 0 आपला कोपऱ्यात जाऊन बसतो, आता मार खायची वेळ आली आहे. परंतु एक मात्र 0ला मारत नाही, तो त्याला बरोबर घेतो आणि 1चा 10 होतो आणि 10 परत 9च्या ह्याच्यात. तशी परिस्थिती तुमच्या सभासदांमुळं आज संस्थेची आहे. ही सगळी आम्ही सगळे संचालक मंडळी शून्य जरी असलो तर तुम्ही आमच्याबरोबर जोडले गेलात, तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवलात, म्हणून आजची ही संस्थेची प्रगती आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांचा आभार मानत असताना सभासद आहेत, हितचिंतक आहेत, मार्गदर्शक आहेत, ठेवीदार आहेत, दैनंदिन ठेवीदार आहेत, कर्मचारी वर्ग आहेत, आपल्या सगळ्यांचं मी मनापासूनचा आभार व्यक्त करत असताना विनंती आपल्याला आहे की आपण विश्वासाने आपल्या संस्थेवर पैसे ठेवले आहेत, त्या विश्वासाला तडा जाणार नाही. ही गेली 45-50 वर्ष, 65 वर्ष विरोबा मित्रमंडळाची स्थापना आली आणि तेव्हापासून हा विश्वास नारायणगावकरांनी पाहिलाय. त्याच विश्वासावर विरोबानंतर पतसंस्थेची स्थापना आली. 40 जवळजवळ 25-30 वर्षात आपली निश्चित स्वरूपात झाली आणि त्या माध्यमातून आजही वडील ज्या पद्धतीने काम करतात त्या विश्वासावरच आपण सगळ्या मंडळींनी पैसे ठेवले आणि त्या विश्वासाला तडा जाणार नाही. हे संचालक म्हणून किंवा पुढच्या पिढीला आपण ही सगळी ज्येष्ठ मंडळी आम्हाला जे शिकवलंय त्या पद्धतीनेच मार्गक्रमण होत राहील आणि त्या पद्धतीनेच संस्थेचा कारभार चालत राहील हा विश्वास आपल्या सगळ्यांना देत असताना सामाजिक जाणीवेचं भान हे संस्थेने ज्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना आदर्शवत, मी त्या दिवशी विक्रांतला पण सांगितलं की ठराविक काही संस्था आहेत नाना आपल्या की सातत्याने नारायणगावसाठी काम करतात, वेळ आल्यानंतर नारायणगावसाठी उभं राहतात, ही सगळ्यांपर्यंत हे सगळ्यांना आजही पुन्हा एकदा विनंती करतो की या माध्यमातून एक चांगला निधी उभा राहू शकतो सर्वांगीण एक मीटिंग बोलून आणि त्या माध्यमातून एक चांगलं उपक्रम आपल्या सगळ्यांच्या वतीने उभा राहू शकतो. पुन्हा एकदा आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.